शेतकरी बंधूंनो नमस्कार. सात H P Indian Agro power weeder rotavator, तर ऑल इन वन असा हा मल्टीपर्पज पॉवर विडर, ज्याला रोटावेटरसोबतच कोळपणी यंत्र आहे, तीन फणी मोगडा किंवा तिरी, तसेच वखर, कुळव, पास, रेझर, रबरी टायर, लोखंड टायर हे सर्व अवजार आपण एकाच मशीनला या ठिकाणी जोडलेले आहेत. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या पॉवर विडरचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. तर ऊस असेल किंवा तुमचं डाळिंब, द्राक्ष, आंबा, केळी, सीताफळ, कापूस, तूर या व अन्य पिकांच्या आंतरमशागतीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर तीन फूट रुंदीचा रोटावेटर जो की दोन फूट, अडीच फूट, तीन फूट ॲडजस्टेबल आहे. पाठीमागे हे कोळपणी यंत्र आहे. सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी कोळपणीसाठी उपयुक्त आहे. पेरणीच्या साईजनुसार अंतर कमी जास्त करू शकता. कापूस, तूर वखरणीसाठी वखरणी यंत्र आहे, तिरी आहे, सरी पाडण्यासाठी रेझर आहे. तर सर्वच अवजारे तुम्हाला या मशीनसोबत मिळतात. लोखंडी टायर देखील आहेत. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे तुम्ही स्वतः चालवून पाहू शकता. आणि ऑनलाईन जर बुकिंग करायचं असलं तरी देखील आम्हाला संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर हँडलची उंची कमी जास्त करता येते. रोटावेटर दोन फूट अडीच फूट असा ॲडजस्टेबल आहे. पाठीमागचे कोळपणी यंत्र देखील पेरणी साईजनुसार ॲडजस्टेबल आहेत. वखरणीला लहान मोठ्या पासा तुम्ही लावू शकता. लोखंडी टायर आपण मजबूत बनवतो. सर्व अवजार आपल्या कंपनीमध्येच बनतात, त्याच्यामुळे मजबूत आणि हेवी ॲडजस्टेबल अवजार आपण बनवून देतोय. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या. पुणे नाशिक हायवेवर भारत पेट्रोल पंपासमोर आपली कंपनी, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा, कारण या ठिकाणी सर्वच अवजारांचा लाईव्ह डेमो वगैरे तुम्हाला दिला जातो. हे आपलं डेमोचा पीस आहे. तर जे पण शेतकरी लांबून येतात त्यांना या ठिकाणी लाईव्ह डेमो पाहिल्यानंतर आयडिया येऊन जाते. आणि अवजार आमचे असे आहेत की स्वतः मॅन्युफॅक्चरिंग केल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात बसतात, कारण तसली कंपनीचे अवजार आपण देत नाही, जे की तुम्ही दहा फूट जरी डेमो चालवला तरी वाकणार, बेंड होणार. ही कसे मजबूत आणि टॉपचे अवजार आपण या ठिकाणी बनवतो. हे कोळपणी यंत्र ॲडजस्टेबल आहे. पाठीमागे तीन फणी मोगडा आहे. हे वखर आहे. वखरला बी तुम्हाला पाहिजे तशा पास तुम्ही सांगाल तसं आपण या ठिकाणी बनवून देतो. कारण या ठिकाणी कसं आहे, शेतकरी बांधवांची आपली प्रयोगशाळा, जिथं शेतकऱ्यांच्या मनातील ज्या काही संकल्पना असतील त्या सत्यात उतरवल्या जातात, त्यांच्या गरजेप्रमाणे या ठिकाणी मशिनरी आपण बनवून देतोय. रोटावेटर इंडियन ॲग्रोमधूनच का घ्यायचा, तर फॅब्रिकेटेड बॉडी त्या रोटावेटरची मजबूत आहे आणि स्पेअर पार्टचं टेन्शन नाही आहे. बऱ्याच ठिकाणी लोक विकून मोकळे होतात, पण स्पेअर देता येत नाही, सर्व्हिस देता येत नाही. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे या लाईनमधला. तर इंडियन ॲग्रो या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. तर या ठिकाणी तुम्हाला ही सर्व अवजार तुमच्या गरजेप्रमाणे बनवून मिळतील आणि स्पेअर पार्ट वगैरे सर्व गोष्टी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध मिळतात. तर कंपनीला भेट देऊन सर्व माहिती घ्या. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी स्क्रीनवर जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. धन्यवाद.